मुंबई पोलिसांना वैद्यनाथ बँकेच्या मिळालेल्या रोकड प्रकरणाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी भाई जगताप यांनी आज विधान परिषदेमध्ये केलेली आहे. नोटबंदीच्या निर्णयाबाबत भाजपच्या लोकांना यापूर्वीच माहिती होती, त्यामुळे भाजपचेच नेते अशा प्रकरणांमध्ये अडकतायत असा आरोपही जगताप यांनी केला. आणि या संदर्भात भाई जगताप यांच्याशी बातचीत केली आमचे नागपूर ब्युरो चीफ गजानन उमाटे यांनी.
काँग्रेसचे ज्येष्ठ सदस्य आपल्यासोबत आहे भाई जगताप सर. सर, काय सांगणार, सरकारमधलेच हे लोक आहे, मंत्री आहे, नातेवाईक, अशा प्रकारची कॅश काय सांगणार?
नाही, आम्ही जे वारंवार जे आरोप करत आहोत ते आता सिद्ध व्हायला लागलेत. देशाचे पंतप्रधान जे सांगतात की मी हे खूप गुप्तपणे हा निर्णय घेतला, मग हा गुप्तपणा कसा काय? आज काही विशिष्ट पक्षाचे काही ज्या संस्था आहेत, पक्षाचे काही लोक आहेत, त्यांच्याकडेच हे इतके कोट्यवधी रुपये आले कुठून? सर्वसामान्याला स्वतःचे पैसे पगाराचे काढण्यासाठी एक नोट मिळते आणि नवीन नोटा ह्या कोट्यवधी रुपयामध्ये त्या मिळतात आहेत. तिथे याच्याहीकडे मिळाल्या एका नगरसेवकाकडे शिवसेनेच्या, आज त्या परळी बँकेचे त्यांचे हे कोण आहेत, डायरेक्टर कोण आहेत, खासदार आहेत स्वतः. म्हणजे हा जो काही आम्ही जो संशय व्यक्त पहिल्यापासून करतोय की हा नोटाबंदीचा जो काय हे होता निर्णय, हा भाजपच्या सगळ्या नेत्यांना त्यांनी अगोदर कळवला होता, स्वतःचे उखळ पांढरे करून घेतलेले आहेत. हे मी म्हणत नाही, हे सुप्रीम कोर्टाने विचारलं की एवढ्या एवढ्या प्रमाणामध्ये नोटा सर्वसामान्याला एक नोट मिळत नाही आणि बाकीच्यांना कोट्यवधी रुपये कसे मिळतात? आम्हाला असं वाटतं आज 289द्वारे आम्ही हा जो मुद्दा काढला होता तो हाच होता की हे यांच्याकडे भाजपच्या नेत्यांकडे कसे पैसे मिळतात आहेत किंवा सत्ताधारीच्याकडेच कसे कोट्यवधी रुपये मिळत आहेत. आणि त्यामुळे हा मोठा <coughs> घोटाळा, हा नोटाबंदीचा प्रचंड मोठा घोटाळा, हा देशभरामध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा हा घोटाळा आहे आणि याच्या बाबतीमध्ये पूर्णतः माहिती ही आमचे नेते राहुल गांधींच्याकडे आहे आणि म्हणून त्यांना तिथे बोलू दिलं जात नाहीये. जेवढे पैसे महाराष्ट्रामध्ये असतील, देशभरामध्ये जेवढे नवीन नोटाच्या याच्यामध्ये कोट्यवधी रुपये मिळाले त्याची चौकशी व्हावी आणि देशाच्या जनतेसमोर, महाराष्ट्राच्या जनतेसमोर सत्य बाहेर यावं असं आमचं म्हणणं आहे.
नक्कीच. नागपूरहून व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ होलेसह गजानन माटे, महाराष्ट्र.